मानणार नाही, कोण मानणार नाही याला. कोण्या देशात नाही सांगा, कोण्या राष्ट्रात नाही, कोण्या देशात नाहीत हे देव पंचप्राण. कोण्या माणसात नाही, कोण्या देशात नाही, कोण्या राष्ट्रात नाही. याला ऋषीमुनी भारताचे रामकृष्ण याला पंचप्राण म्हणलेले आहे. ऐका आता, हे झेंडा लावतो म्हणलं होतं तुम्हाला विश्वामध्ये, हे आता विश्वातले महाराज अयोध्या पंचप्राण. अनेक लिहायचं राहिले, ते फोटो लहान झाला जरा. आता कम्प्युटर काढा लागलो. कोण हा तुम्ही सांगा. बसले भांडणं करून, झगडे करून, मूर्ती मांडून, दगड मांडून, मेल्या माणसाच्या मूर्ती मांडून, जिथे माणसं मारा लागलो आम्ही एकूण एका देवाबद्दल. जिथे माणसं आम्ही या दगडाला बळी द्यायला लागलो आम्ही. कितने हानी हो गए. सर लोक मानते माझ्या शब्दाला. हे तुमच्या भारताच्या तोंडाला तर काळ लागणार आहे खायला. हे क्या आहे म्हणते काळ दिष्टा असल्याची पाहिजे काय चालले. इतकं माणूस वाढले किती लागले याला, आणि कोणतंच कमी नाही, लोळली नाही, गडबड नाही. येथे शेला अंगावर होता, दुसरा शेला यायचा, मी काढायचा माणसाला पांघरू घालायचा, आणि पाहू की तर दुसरा शेला यायचा, ते काढायचं का दिसायला. तर कमी कमी अर्धा तास ते कपडे वाटले मी. माझे शेले दोन हातात ते नखीचे, एक अंगावरच राहता, दुसरा येऊन बसायचा, ते काढ पांघरून. अर्धा तास स्वप्न पडला. मग काल वाटण येताना हे पुरे विषय निघाले आपल्या इकडे. आता उद्या बोरडच लावतो म्हणलं जाऊन पटनापूरला. तुकाराम होता गाडीमध्ये. रात्री आलो की बस कोंबड्याच्या बागाला उठला की नकाशा तयार केला. आता तिथून जे बदल झालाय माझा उमरखेडापासून ते आता हे जग नक्कोच वाटायला लागला. ते संकल्पच झाला आता ते तर मला तर असं वाटलं, तर तिथं माणसं सांगू लागले ते उंबरखेडचे की अशी शांती जीवन असं आम्ही कुठंच पाहिलं नाही म्हणा. आणि लोक पुरं भारतात होतं म्हणा, बीजेपीचा लीडर, मुंबई, दिल्ली, नागपूर, पुण्या राष्ट्रा राष्ट्राचे माणसं होते होते. तर तिथं मी असं केलं, असं असं करून <laughs> असं असं केलं, तर कितीक माणसांना टाळ्या वाजवल्या. मला तर वाटते तेच काहीतरी त्याला प्रसादी झाले की हे महात्मा खरं आहे. हा, आणि माणसं मोठमोठाले दिसायला असे उची उची. हो बाई. मग माझ्या लक्षात आलं ते सपन झाल्यावर सारखे माणसं इतकाले उची दिसायला लागले. तिथून माझा या विचाराचा बदल झाला उंबरखेडपासून. ते घरी आले किंवा मला लिहायला लावलं, मग ते नकाशा कोंबड्याच्या बागाला काढला, तिथून सुरूच झालं ते. तर किती लोकांना अनुभव झाला की काय, किती लोक सांगू लागले की असं लग्न आम्ही कुठंच पाहिलं नाही म्हणायला लागले. पब्लिक लाख 1.5 लाख पब्लिक असेल होय.